आज आपण आलो आहोत अं, केशव येथील श्री दत्ताचे मंदिर येथे. नमस्कार. तर आज आजच्या गुरुवारची महाआरतीची लाईव्ह शूटिंग आपण घेणार आहोत. तत्पूर्वी गावातील नियोजन, जे आपण महाआरतीसाठी महाप्रसाद जो बनवतो तो महाप्रसाद कसा बनवला जातो आणि कोणाच्या सहाय्याने बनवला जातो ते मी तुम्हाला आज लाईव्ह दाखवणार आहे. आता जो स्वयंपाक आहे तो पुरी, वांग्याची भाजी आणि शिरा वगैरे असा खूप गोड असा प्रसाद आहे. तर आपण तो प्रसाद कसा बनवला जातो तो लाईव्ह बघणार आहोत. कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या. आणि आपण जर हा व्हिडिओ लाईव्ह बघत असाल तर हा व्हिडिओ आपण कुठून बघत असाल हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. गावामधील गावामधील सर्व नवतरुण स्त्रिया, वयोवृद्ध स्त्रिया ह्या दिवसभर काम करून देखील इथे संध्याकाळी अडीच ते तीन हजार लोकांचा स्वयंपाक बनवत असतात. आज पुरीचं नियोजन आहे, तर पूर्ण गावातील स्त्रिया ह्या पुऱ्यांचं नियोजन करत आहेत. नमस्कार.
इकडं वर पाहो, थोडं वर पाहो.
आले आले तुम्ही पण आले. हे आमचं स्वयंसेवक सिस्टम ज्ञानेश्वर महाराज घोरपडे यांच्याकडून सर्वांना खूप मोठी प्रेरणा भेटते. हे पुऱ्यांचं नियोजन चालू आहे सध्या. आमच्या दत्त व्यवसायासाठी नगरचे सुप्रसिद्ध सोन्या चांदीचे व्यापारी अजय शेठ जगदाळे साहेब यांनी साडेपाच ते सहा लाखाचं रोटी मेकर, चपाती तयार करण्याचं यंत्र हे दत्तचरणी दिलेलं आहे. ते देखील येथे आलेले आहे, परंतु त्याची सेटिंग पूर्ण सेटिंग अजून मुलांना जमत नाही, त्यामुळे आज आम्ही पुऱ्या बनवून राहिलो. पुढच्या गुरुवारी आम्ही त्या मशीनचा ऑपरेटर बोलून चपात्या बनवणार आहोत. हे खूप छान रोटी मेकर असं मशीन आहे.
तत्पूर्वी आमच्या गावातील जे स्वयंसेवक आहेत ते पुऱ्या बनवताना दिसत आहेत. पंचवीस पंचवीस पस्तीस एकोणचाळीस लोक लाईव्ह आले. खूप खूप धन्यवाद. आजचा जो नियोजनचा आजचा जे नियोजन आहे ते आज पुरी भाजी, वांग्याची भाजी आणि शिरा, खूप छान असं नियोजन आहे. भाजी देखील खूप उत्कृष्ट बनवली गेलेली आहे. तुम्ही लाईव्हच्या माध्यमाद्वारे बघू शकता. खूप सा छान स्वयंपाक असतो आणि ह्या महा महाप्रसादाचा लाभ अं, कमीत कमी अडीच ते तीन हजार दत्तभक्त घेत असतात आणि मोठ्या उत्साह आणि आणि प्रसन्न वातावरणामध्ये हा महाप्रसाद बनवला जातो. खेळीमेळीच्या वातावरण वातावरणामध्ये म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही. खूप छान. आपण बघू शकता गावातील सर्व महिला ह्या पुऱ्या बनवण्याचं काम करू राहिल्या. आपली आरती साडेसात वाजता सुरू होत असते. पाच ते दहा मिनिटामध्ये आरती सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपण महाप्रसाद कसा बनवला जातो याचं लाईव्ह मी तुम्हाला दाखवलेलं आहे. दत्तदर्शनासाठी आल्यावरती आपल्याला एक कपिला म्हणजे गावरान गाय दिसते. गाईचं दर्शन घेतल्याशिवाय कोणीही मंदिरात जात नाही. आपण देखील गाईचं दर्शन घेणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. सभा मंडपाच्या सुरुवातीलाच गाय ही बांधलेली असते. आपण तिथे दर्शन घेऊन मंदिर दत्त मंदिरामध्ये प्रवेश करत असतो. तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे अजय साहेब जगदळे साहेब यांनी जे रोटी मेकरचं मशीन दिलं आहे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवत आहे. खूप छान मशीन आहे. आणि इकडं आटा बनणे का मशीन, म्हणजे आटा एकत्र करण्याचं, आटा मळण्याचं मशीन.
मामा चालू करा बरं ते थोडं.
दोनशे एकोणीस व्ह्युअर्स आपला हा व्हिडिओ लाईव्ह बघत आहेत. खूप खूप धन्यवाद. आमच्या गावचे देवा हे देखील आजच्या गुरुवारच्या आरतीला आले आहेत. नमस्ते.
दत्त गुरुदेव दत्त. घेतलं नाही का शूटिंग? तरी शूटिंग घेतली ना.
आमचा फोटो काढायचा.
हा, घेतलं नाही का? लाईव्ह चालू आहे. तुमच्या मोबाईल दिसन, तुमच्या मोबाईलला दिसन.
सगळ्या फोन.
हा, आमच्या गावचे खूप जुने भाऊ आहेत ते. त्यांना आपण आपल्या नजरेमध्ये कॅमेऱ्यामध्ये कैद केलेलं आहे. आता ते जेवढे व्ह्युअर्स असतील तेवढं दिसतील. आरतीच्या प्रदक्षिणा चालू झालेल्या आहेत. आता अगदी काही थोड्या वेळामध्येच दत्त महाराजांची आरती सुरू होणार आहे. जुनं मंदिर किल्ल्याच्या भूकंपामध्ये त्याला तडे गेले होते, त्यामुळं ते पुनर्स्थानाभूत करण्यात आलं आहे. आणि गावकऱ्याच्या आणि आसपासच्या सर्वांच्या संमतीने आणि प्रेरणेने दत्त महाराजांचं नवीन मंदिर हे बांधण्यात येणार आहे. त्या दत्त मंदिराचा बांधण्याचा आराखडा आपण तुम्हाला लाईव्ह माध्यमाद्वारे दाखवत आहोत. खूप छान मंदिर आहे. या मंदिराची नियोजित रक्कम हे चार ते पाच कोटी इतकी आहे. आपणाला देखील या दत्त मंदिराच्या बांधकामासाठी मदत करायची असेल तर आपण बारकोड हा व्हिडिओ मध्ये लाईव्ह दाखवणार आहोत. तसेच आपणाला जर रोख रक्कम द्यायची असेल तर श्री दत्त मंडळाच्या व्यवस्थापकाशी संपर्क साधून आपण दत्त मंदिराच्या बांधकामासाठी सरळ हाताने मदत करू शकता. व्यवस्थापकाचा नंबर आपण लाईव्ह डिस्प्लेमध्ये दाखवत आहोत. आपल्याला जर दत्त मंदिराच्या बांधकामासाठी तसेच विकासासाठी सरळ हाताने मदत करायची असेल तर दत्त मंडळाचे अध्यक्ष सीतारामजी गाडेकर साहेब यांच्याशी संपर्क साधून तसेच येथील व्यवस्थापक आशिषजी ठेंगणे साहेब यांच्याशी संपर्क साधून आपण दत्त मंदिराच्या बांधकामासाठी सरळ हाताने मदत करू शकता. ज्यांच्या वाणीने आपण मंत्रमुग्ध होतो असे आमचे संभाजी महाराज गाडेकर आज लाईव्ह माध्यमाद्वारे बोलणार आहेत.
सुंदर वातावरणामध्ये पार पडत असणारा हा भगवंताचा आरती सोहळा आणि त्या निमित्ताने उपस्थित असणारे आपण सर्व गोड भक्त आपण या सोहळ्यासाठी उपस्थित झालेला आहात. आपल्या उपस्थितीने हा आरती सोहळा साधक होतला आणि देखण्याच्या ठिकाणी पार पडत आहे. म्हणून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. आज या पावन पर्व निमित्तानं या भगवंताच्या विकास कामासाठी या ठिकाणी शिक्रापूरहून आलेले एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व भगवंत आदरणीय श्री आनंद देवंत कपूर या दत्तभक्तांना तीस हजार रुपयाचे योगदान या भगवंताच्या विकास कामासाठी या ठिकाणी दिलेलं आहे. श्री नितीन सुरेशचंद्रजी आटकर वांगोली याही दत्तभक्ताने खूप मोठं मन करून या भगवंताच्या विकास कामासाठी या ठिकाणी एकवीस हजार रुपयाचे त्या ठिकाणी योगदान केलेलं आहे.
अकरा हजार रुपयाचे योगदान त्या ठिकाणी त्यांनी रोख रूपामध्ये दिलेलं आहे. श्री रामचंद्र नाना खोटे
आपण दत्त मंदिरापाशी प्रवेश केल्यावरती पूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालत असतो.
अकरा
त्याप्रमाणे आपण आज दत्त मंदिराच्या पूर्ण गाभाऱ्याला प्रदक्षिणा घालणार आहोत.
स्वरूपात दिलेला आहे. त्याच पद्धतीने परिसरातील एक
गावातील प्रत्येक मंडळी तसेच भा बाहेरील भक्तगण, दत्तभक्त, नाथ भक्त हे दत्त महाराजाच्या पूर्ण परिसराला परिक्रमा घालत असतात आणि आपल्या मनातील जे सांगा सांगणे आहे, आपल्या इच्छा आहेत त्या आपल्या दत्त महाराजाकडे मांडत असतात.
आदरणीय अशोक आबेकर रोख स्वरूपामध्ये या ठिकाणी योगदान केलेलं आहे. सर्वच दानशूर दात्यांचे त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद. आपल्या सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक असं हार्दिक स्वागत.
आपण देखील परिक्रमा घातलेली आहे. दोनशे सदोतीस लोक लाईव्ह आले आहेत. खूप खूप धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ लाईव्ह बघत असाल तर पाच ते दहा मिनिटामध्येच दत्त महाराजांची आरती सुरू होणार आहे. कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या. आपण अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी दत्त महाराजांची आरती लाईव्ह दाखवण्याचं काम करत असतो, जेणेकरून जे दत्त भक्त आहेत त्यांना घर बसल्या दत्त महाराजांची आरती लाईव्ह दिसू शकेल, हा आमचा प्रयत्न असतो. जर लाईव्ह शूटिंग करत असताना तुम्हाला जर काही अडचणी येत असतील किंवा बोलताना माझे जर काही चुकत असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये अवश्य त्याविषयी बोला, कारण मी देखील हा चॅनल नवीन सुरू केला आहे, त्यामुळे एखादा अर्धा शब्द चुकीचा जाऊ शकतो. आमच्या दत्त महाराजाविषयी सांगणं तेवढं कमीच आहे. येथील चमत्कार आणि येथील कार्य आपण स्वतः इथे येऊन बघू शकता, कारण बोलणं आणि बघणं यामध्ये खूप अंतर असतं आणि फरक देखील असतो. आज आपण ज्यांच्या आरतीला आलो बाबांच्या, असं बाबांचं मनमोहक रूप आपण लाईव्हच्या माध्यमातून दाखवत आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. साक्षात ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचा अवतार अं, ब्रह्मकुमारी आदरणीय वत्सलाताई अक्काबाई यांच्या यांच्यामुळे दत्त महाराज हे दत्त नगरीमध्ये प्रगट झाले आहेत.
आज या संध्याकाळच्या संध्येमध्ये भगवंताच्या आरती सोहळ्यासाठी सर्व ग्रामस्थ भक्तांचं देवस्थानच्या वतीने त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद.
आज त्या गोष्टीला पासष्ट वर्ष पूर्ण झाले आहेत. तेव्हापासून तर आतापर्यंत जो प्रवास आहे तो खूप छान आहे. आपणाला जर दत्त महाराजांचं पूर्ण अस्तित्व आणि विचार इथाचे चमत्कार पाहायचे असतील तर दत्त महाराजांच्या ठिकाणी येऊन आपण पूर्ण माहिती घेऊ शकता.
मंदिराच्या विकास कामासाठी सदर हाताने मदत करा. समोर देणगी कक्ष आहे, त्या ठिकाणी देणगी देऊन आपले नावगाव सांगा, देणगी घ्या, पावती घ्या.
इथे आदरणीय डफळ गुरुजी दत्त महाराजांविषयी सर्व माहिती मोठ्या उत्साहाने सांगत असतात.
सज्जनो,
आपण त्यांची देखील मुलाखत एक दिवस लाईव्ह माध्यमाद्वारे दाखवणार आहोत.
आपण केलेले दान तोपर्यंत सूर्य चंद्र
पाच दहा मिनिटे आरती मिनिटामध्ये आरती होणार आहे.
या मंदिराच्या कळसावरती त्या ठिकाणी भगवंत राहणार आहे.
तोपर्यंत आपण दत्त महाराजांचं मनमोहक रूप हे कॅमेऱ्यामध्ये दाखवत आहोत.
आपलं दान त्या ठिकाणी वायाला जाणार नाही. विनंती आहे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आपण यथाशक्ती या भगवंताच्या विकास कामासाठी सहकार्य करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कोटी कोटी धन्यवाद.
आमच्या गावचे निष्ठावान दत्त भक्त आदरणीय काकडे महाराज हे देखील दत्त महाराजांची खूप मोठी सेवा करत असतात. त्यांना देखील खूप मोठा मान दिला जातो. ते खूप आशेने आणि निष्ठेने प्रसन्न मनाने दत्त महाराजांची सेवा करतात. खूप खूप धन्यवाद त्यांचे.
आणि आता हा सुंदर
त्यांच्या म्हणण्यानुसार मला जे काही दिले ते बाबांनी दिलेलं आहे, त्यामुळे मी आपलं पूर्ण योगदान हे बाबासाठी करीत आहे.
संगीत ध्वनी मन प्रसन्न करणारा सोहळा
बाबांची तीन टायमाची आरती, दत्त महाराजांची तीन टायमाची आरती हे या तिन्ही आरतीसाठी ते सोहळ्यामध्ये असतात आणि दत्त महाराजांची सेवा करत असतात.
तरी भाविकाला विनंती आहे, आपण सर्वांनी सहकार्य करा. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी कोटी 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 धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद त्यांचे. आपलं पूर्ण आयुष्य त्यांनी दत्त महाराजांच्या चरणी विलीन केलेलं आहे. पूर्ण मंदिराच्या परिसराला रांगोळी काढून सुशोभित केलेलं आहे. खूप आकर्षित वाटतं. ते रांगोळी देखील आपण बघू शकता. तीनशे बेचाळीस लोक लाईव्ह आहेत. खूप खूप धन्यवाद. थोड्याच वेळामध्ये आरती सुरू होणार आहे, कोणी स्किप करू नका. अतिशय प्रसन्न वातावरणामध्ये आजची दत्त महाराजांची आरती पार पडणार आहे. आमच्या दत्त देवस्थानचे देवा आदरणीय डफळजी गुरुजी आज आरतीसाठी तयार झालेले आहेत. पाच ते दहा मिनिटामध्ये आरती सुरू होणार आहे. आज थोडा स्वयंपाकाला उशीर झाल्या कारणाने आरती थोडीशी पाच ते दहा मिनिटं लेट होणार आहे. तत्पूर्वी आपण आदरणीय डफळ गुरुजी यांचं मत थोडं जाणून घेऊयात. डफळ गुरुजी, आपण काय सांगू शकताल भक्ताला?
या ठिकाणी आपल्या मनोकल्प वृक्षाखाली त्रेसष्ट साली गाणगापूरून दत्त आले आणि यामुळे या ठिकाणच्या जागेला फार महत्व आहे की आपल्या ज्या मनोकामना आहेत त्या मनोकामना पूर्ण होतात.
हा,
उदाहरणार्थ ज्या मुलामुलींचे लग्न जुळत नाहीत, पाच स्थितीमध्येच या ठिकाणी अनेकांना अनुभव आलेले आहेत की त्यांची ही मनोकामना पूर्ण झालेली आहे. त्याला संतती नाहीये, पाच पाच वर्ष सहा सहा वर्ष लग्न होऊन झाले, पण जरी तिथे खिटी केल्या गुरुवार तीन अमावस्या आणि पौर्णिमा, ह्या दृष्टिकोनातून तोही त्यांचा संकल्प पूर्णत्वाला येईल. त्याच्यानंतर जे बिझनेस आहेत नवीन नवीन की त्या आपल्याला धंदा आधी चांगला चालत होता, पण आता मात्र अडचण निर्माण झाली आहे, गिऱ्हाईक कमी झालेलं आहे. त्या ठिकाणी आपल्याला त्या लिंबाचा उतारा करावा लागतो. पण या ठिकाणी विशेष असं हे सामान्य रुग्णालय आहे की या ठिकाणी करणीचे बाधा असलेले म्हणजे आपलं चांगलं चाललं हे काही जणांना देखवतही नाही आणि म्हणून जे अघोरी मंत्राचा असे प्रयोग केला जातो त्यालाच करणी असे म्हणतात. ती करणीचे जे प्रयोग इतर लोकांवर झाले आहेत, त्या दृष्टिकोनातून लग्न जरी झालं, चांगलं स्थळ जरी मिळालं तर घरात भांडणं सुरू, वाद सुरू, डिवोर्सपर्यंत जातात. ह्या सगळ्या ज्या संकल्पना वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत त्या मात्र त्याचा निर्णयच लागतो. विशेष म्हणजे या ठिकाणी M P S C, U P S C आणि सी ए हे जे परीक्षा मुला मुलींच्या किंवा आता जी पोलीस भरती झाली ती जी अशी ताकद आहे, एक ऊर्जा मिळते या ठिकाणी. त्यांना इथलं कसल्याही प्रकारचा खर्च वगैरे नाही, पण या ठिकाणी त्या आरतीला जर त्या मुला मुली आले तर त्यांना जी ऊर्जा प्राप्त होऊन त्यांचा जे राऊंड निघाले, परीक्षेत पास झाले, ऑर्डर्समध्ये त्यांना फक्त दूर दूर जागा मिळाल्या, हेच काही जणांचे एका ठिकाणी शब्द आले. परंतु आपल्या जीवनामध्ये जे काही प्रमोशन्स आहेत किंवा आपल्याला जे काही आपला पैसा रुकलेला आहे कुठं, अगदी मंत्रालयात सुद्धा फाईल खाली पडली असताना ती फाईल कशी वर आली, म्हणजे देव ज्याला काही अशक्य नाही तो देव. डॉक्टर पारनेरकर महाराज माझे गुरु असल्यामुळं त्यांनी त्या काही विद्या पन्नास वर्ष मला त्या ठिकाणी मी शिकलो, ती मोठी आमची प्रयोगशाळा आहे. पण या ठिकाणी ही एक प्रयोगशाळाच केल्या गेली की या नवीन आपल्या जीवनातल्या ज्या अडचणी संकट प्रत्येक व्यक्तीवर येतात ते कसे दूर होऊ शकतात. कारण त्यांनी या ठिकाणी ईश्वर एक दैवते अनेक, त्यांचा मी विवेक सांगत असे. पीएच डी मध्येच मानवी जीवन ही एक कला आहे, नीती म्हणजे माणूस आणि काम म्हणजे भाग्य. विशेष त्यांनी त्या कामाला महत्व दिलं. काम म्हणजे काय, तर कामासाठी ज्याचे मनही प्रसन्न, सार्थकी जीवन लागे त्याचे, हाती काम ज्याच्या मुखी नाम आहे, सदा भाग्य पाहे वाट त्याची. आणि एकदा भाऊ म्हणजे डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर एकदा अगदी सगळ्या शिष्यांना संबोधित करत होते. त्यावेळेस ते म्हणाले की एका ठिकाणी माझं नाव लिहिलेलं आहे, कराल जे तुम्ही होईल या जन्मी, ठेवा ठेवा रामी विश्वासा. परभणी जिल्ह्यात नरसी नामदेव हे माझं जन्मगाव. संत नामदेवाची फक्त पंढरपूरला पायरी आहे, पण ज्या गावात दोन अर्धा नागनाथ जवळ आहे ते मंदिरही त्यांनी फिरवलं किंवा त्या ठिकाणी जी मूर्ती होती त्या मूर्तीला दूध पाजलं देवाने. त्या नामदेव महाराजांनी छोट्या वयातच दहा वर्षाचा असताना ती मूर्ती आजेगावला आहे, म्हणजे आता हिंगोली जिल्हा झाला. आणि हिंगोली जिल्हा मी असताना शिक्षक असताना सुद्धा तिकडे इकडे कसा वळलो, तर डॉक्टर पारनेरकर महाराजांनी जे जीवनाचं महत्व सांगून त्यांनी मला लग्नासाठी इकडून जी मुलगी प्राप्त करून दिली, म्हणजे नगर जिल्ह्यात सोनगाव सत्रबाई सासरवाडी. पण त्याचे मोठं चमत्कार आहे बा की आपल्याला काय पाहिजे करायला जे तुम्ही आपल्याला काय ठरवायचं. गुरुच्या सानिध्यात राहून अनेक पहिलंच त्यांनी कधी केला शा याने शास्त्राभ्यास कोठे अनुष्ठान नेटे केले काही, अनुष्ठान केल्याशिवाय देव करू शकत नाही. पण आजचा काळ भीषण असा आहे की या ठिकाणी हे सभ्यता आणि संस्कृतीचा विकास झालेला आहे. त्याच्यामध्ये आपली प्राचीन संस्कृती हे सर्व अभ्यास करून डॉक्टर पारनेरकर महाराजांनी जो पूर्णवाद स्थापन केला, लिहिला आणि त्याचे प्रयोग नवीन नवीन केले आणि या मानवी जीवनामध्ये त्यात जीवन कसं सुखी होईल, त्या जीवनात नेमकं काय पाहिजे, मग दैवशास्त्रांचा अभ्यासही त्यांनी स्पेशल असा करून उपासना शास्त्र हे एक वेगळंच निर्माण केलं. त्या उपासना शास्त्रामध्ये उपा अधिक आसन, एका जागेवर बसून करायची साधना, पण ती किती मिनिटं करायची. भक्ती भक्ती संत तुकारामांनी केली, ज्ञानेश्वर महाराजांनी केली, संत जनाबाईंनी केली, गोरा कुंभारांनी केली, शेलाडाबाईंनी केली, हे सगळे काही आहे. परंतु आजचा माणूस जो आहे, आजचा मनुष्य मानवे निर्मिला बोलका देवाला लावायचा, पुढे केली यंत्रे चालविला पैसा, आता म्हणे कैसा काळा आला. हे नवीन असे अभंग लिहून त्यांनी ज्या माणसाला ऊर्जा प्राप्त करून दिली, नवचैतन्य निर्माण करून दिलं. एवढंच नाही तर त्याला सुखानं जगायचं शास्त्र म्हणजे पूर्णवाद. त्या पूर्णत्वाकडे जाण्याची रीत जो जळी स्थळी काष्टी पाषाणी भरून दशांगुले उरलेला आहे. जो परमेश्वर ज्याला काही अशक्य नाही तो देव, सर्व काही ज्याला प्राप्त होऊ शकतो. पण या ठिकाणी दत्तदेव आले. डॉक्टर पारनेरकर महाराजांनी एकोणपन्नास मध्ये गाणगापूरला गेलं आणि गाणगापूरला ते काकांना सांगून गेले बा ठिकाणी त्यांनी तर डॉक्टरेट मिळवली, पीएचडी मिळवली, गणपती रोज त्यांच्याशी बोलायचा. हे आगळे वेगळेच आमचे गुरु त्या जगाच्या पाठीवर. त्यांनी जो काही गाणगापूरला गेल्यानंतर त्या ठिकाणी दत्तच प्रत्यक्ष बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं तू आता जगाचा गुरु आहे. आणि म्हणून इथून श्रीरामपूर म्हणजे नगर जिल्हा, या नगर जिल्ह्यात त्यांचा पहिला शिष्य आणि दादा देशपांडे, लका देशपांडे उर्फ दादासाहेब देशपांडे, इंग्रजांच्या काळामधले एक सर्व्हिसमध्ये पोलीस ऑफिसर, पण त्यांनी रामनामाचा जप करून त्याला गुरु करायचा होता, पण ते करवीर क्षेत्राला गेले, त्या ठिकाणी त्यांना गुरु प्राप्त झाला नाही. पुढे नंतर ते काशीला गेले, काशीला त्यांनी त्या ठिकाणच्या शंकराचार्याला उपासना मागितली आणि मला गुरु का प्राप्त होत नाही. त्यांनी समाधी केली. समाधीमध्ये त्यांनी त्यांना पाहिलं आणि ते म्हणले नाही रे तुझा गुरु तुझ्या घरी येणार. आणि हेच ते डॉक्टर पारनेरकर महाराज की ज्यांनी जगासाठी पूर्णवाद लिहून ठेवलाय की आज डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकरांनी हे पूर्णवादा प्रसाराचं कार्य करून भारत परदेशामध्ये सुद्धा जीवन कला मंदिर स्थापन केले. जीवनाचा अभ्यास, या मानवी जीवनाचा अभ्यास, अनेक दैवतांचा अभ्यास, दैवतांच्या राज्यी राहतो मानव, ईश्वराचे गाव दूर आहे. ईश्वर तर जरी स्तरी काष्टी पाषाणी भरून दशांगुले उरला असा भगवंत आहे. पण त्यामध्ये आपण नेमकं कोणत्या देवाचा करायचं? वासनेच्या संगी जन्म घेणे लागे. आपण कोणते अनेक जन्म घेऊन इच्छा घेऊन जन्माला आलो आहोत. आपण आता योगाभ्यास करायला वेळच नाही आपल्याला, किंवा काहीतरी अनुष्ठान करायला वेळ नाहीये. काळाचा ओघच असं काही वेगळा झालेला आहे. विज्ञानाची प्रगती, विज्ञानाच्या भूते भाराला मानव व्यवस्थित सवे खेव अर्थशास्त्र. आजचं अर्थशास्त्र, मागचं अर्थ अर्थशास्त्र हे जे काही बदल झालेला आहे, त्यामुळे आजच्या आजच्या मानवाला की इतकं सुखानं जगायचे ते जे सगळे साधनं निर्माण झाले आहेत, तरी तो दुःखी किती आहे याचाही मोठा विचार आहे. म्हणून त्या महाराजांनी, डॉक्टर विष्णू महाराजांनी या जीवन कला कला मंदिराची भारत नव्हे तर परदेशात सुद्धा स्थापना करून त्याला जीवन करावं, त्याला दैवत करावं. एवढंच नाही तर त्याला नेमकं सुखानं जगायचं शास्त्र काय आहे, काय केलं म्हणजे देव आपलासा होईल, आणि तो देव साध्या उपासनेने तुमच्या मानवी जीवनातल्या गरजा पूर्ण करू शकतो. त्याच प्रकारचे इथे गाणगापूर ते त्याला डायरेक्ट दत्तांनी सांगितलं, ते श्रीरामपूरमध्ये आले. ही मोठी कथा आहे. पण आणि पुढे सुद्धा पुनर्वारचा प्रसाद आता नंतरच्या गादीवर ते आमचे गुणीदादा पारनेरकर आणि कांतादादा पारनेरकर, लक्ष्मीकांत पारनेरकर यांनी तर आधी कळसच केला की पीएच डी मिळून सगळ्या देशात तर नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा जीवन कला मंदिरा करून त्या ठिकाणी आमचे जे जे भारत देशामध्ये सोन्याचा धूर निघत होता, जी संस्कृती, त्या संस्कृतीचा अभ्यास त्यांनी परदेशात जाऊन मांडला आणि त्या ठिकाणी या मानवी जीवनाला सुख कसं प्राप्त होईल, त्यांच्या गरजा कशा पूर्ण होतील या सगळ्याचा अभ्यास करून त्या अनेक हे एवढीच नव्हे ते ओरिजिनल म्हणजे जे काही रत्नपारखी डॉक्टर पारनेरकर महाराज होते, त्यांनी आपल्या पिढीला पुढच्या पिढीला जी विद्या देऊन हे जे संकट दूर आहेत कसे दूर होऊ शकतात, हे आरोग्य आपलं चांगलं कसं राहील. अनेक आपण जीवनामध्ये सम प्रयत्न करतो पण तिथे यशच प्राप्त होत नाही. त्यामुळे माणिक आहे, मोती आहे, तोळा आहे, ते आधी पुष्कळाच आहे, म्हणजे वेगवेगळ्या अगदी ज्याला डायमंड ते मोठे आधी कोट्याधीश लोक आहेत, हे ते अनेक जे काही मिल्स आहेत, म्हणजे अनेक मोठ्या त्याला त्या जीवनाच्या विकासासाठी त्याला काय करता येईल आणि त्याची त्यांनी तो मानवी जीवनासाठी काय काय करू शकतो, साधनांचा अभ्यास आणि पारनेर यांची मोठी प्रयोगशाळा आहे. त्याच पद्धतीने तिथून जे शिक्षण घेऊन आलो आणि हे मंदिर मला प्राप्त झालं, ते केवळ डॉक्टर पारनेरकर महाराजांनी या जिल्ह्यामध्ये माझं लग्न करून सासरवाडी असल्यामुळे त्या निमित्ताने मला नव्वदला हे देवस्थान सापडलं. आलो मी इथं, सोन्याबापू डोकरे डोकरेवाडीचे माझ्या मेहुण्याकडे आले होते आणि ते म्हणे काय तुम्ही अशा कडक ड्रेसवर अगदी हायस्कूलला शिकवत, आठवी नववी दहावीला शिकवत होतो. तर त्याला म्हणलं याला काय काय ते जावं लागलं ते, पण माझ्या घराण्यामध्ये ही शांत्या करणं, लग्न लावणं किंवा हे धाबे करणं हे माझ्या घराण्यात पद्धत नाही आहे. ते आमच्या मेहुण्याकडे. पण माझ्या आजोबा दत्तभक्त होते, त्यांनी जे मला जे वासुदेवानंद सरस्वती यांनी या ठिकाणी नरसीला ज्या पादुका स्थापन केल्या, आमच्या आजोबा कडक दत्तभक्त होते, त्यांचीच मला ही पुण्य आहे, माझ्या वडिलांची पुण्य आणि गुरुची कृपा, ह्यामुळे हे देवस्थान सापडलं. नव्वद ते ब्याण्णव राहिलो. अनेक इथले पाहिले त्या देवस्थान अगदी दोनशे अडीचशे इथं लोक पेशंट राहत होते. हे सामान्य रुग्णालय, त्या अनेक दवाखान्यामध्ये आपण दोन दोन लाख, पाच पाच लाख, दहा लाख रुपये घातलेले पेशंट या ठिकाणी नुसत्या चौक्या म्हणजे लिंब त्याचा उतारा करून तीर्थ भस्म यातून दुरुस्त झालेले आहेत. एका वेगळ्या जागला कला आहे. हे जे कसं डॉक्टर पारनेरकर महाराजांनी विद्यापीठामध्ये आपल्या सगळे शिक्षण, संगीत आहे, गायन आहे, इतर सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून त्या व्यक्तीचा विकास कसा होईल असं या ठिकाणी आता दर गुरुवारी पुन्हा मला जो म्हणजे स्वेच्छानिवृत्ती घेतला, सात ते दहा इथं राहिलो. परत दादा म्हणजे विष्णू महाराजांबरोबर भारतामध्ये परिक्रमा करून या जे आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक गावाला, गुजरातमध्ये सुद्धा गेलो होतो, अनेक ठिकाणी मी गेलो होतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपले गुरु कसे काय काम करतात, या सर्वसामान्य माणसांना कोणत्या विद्या देतात, काय शिकवतात, हे सगळं परीक्षण केल्यामुळं, निरीक्षण केल्यामुळं आज मी इथं नवचैतन्य निर्माण करू शकलो की हजार इथं विदर्भातले सुद्धा, आणि एवढेच नाही तर डॉक्टर, वकील आहेत, न्यायाधीश आहेत, पोलीस डिपार्टमेंट आहे, सगळ्या डिपार्टमेंटचे इतर लोक, मोठमोठे व्यापारी आहेत किंवा ज्याच्या कंपन्या भरपूर आहेत, पण लेबर येत नाहीत, बांधकामं चालू आहेत, सगळे काही ज्या पोझिशनमध्ये आपल्याला अडीअडचणी येत आहेत त्याही कशा सुटू शकतील याचं थोडंबहुत त्या गुरुकृपेमुळे, जो गुरुकृपेचा अधिकारी तयासी उणे नाही जगतांतरी, ज्याचा जीवन व्यवहार परोपकारी तयासी देव पावे भूतलावर. हे आमच्या गुरुंनी आशीर्वाद दिला विष्णू महाराजांनी, की ज्या आशीर्वादाच्या साह्यानंच मी या ठिकाणी आगळं वेगळे कार्य करीत आहे आणि त्या कार्याचा ओघ पूर्ण महाराष्ट्रात आता पोहोचला आहे. एवढंच नाही तर आमचं स्वयंभू दत्त मंदिर आता आम्ही या ठिकाणी जीर्णोद्धारासाठी या ठिकाणी निर्माण केले. जीर्णोद्धार आणि पुढच्या महिन्यामध्ये देवगडचे महा देवगडचे महाराज या ठिकाणी येऊन भूमिपूजन ते या ठिकाणी श्रीफळ फोडणार आहेत. त्याच्यानंतर आमच्या कार्याला सुरुवात होणार आहे. की या ठिकाणी आम्ही जो पहिलाच आमचा अड अडीच कोटीचा जो काय त्या ठिकाणी नियोजन आहे तेही सुरू झाले. कुठल्याही गव्हर्नमेंटचा पैसा नाही, दत्त भक्त सगळे आणि त्या भक्ताच्या सहाय्यानेच आम्ही या ठिकाणी अन्नदान गुरुवारी त्या ठिकाणी फराळ पंगत दुपारी असते, संध्याकाळी मोठ्या प्रमाणात जेवण असते. दोन हजार लोक येतात दर अमावस्या पौर्णिमेला. हे दत्तभक्तांची पंगत असते. काल तर अगदी म्हणजे कळस गाठला त्या ठिकाणी, इतके लोक आले अमावस्येला की त्या अमावस्येतून आपल्याला या आमच्या या जीवनकला मंदिरात जसं आहे तसं आमचे स्वयंभू दत्त मंदिर या ठिकाणी आपल्या गरजा निश्चित पूर्ण होतील आणि आपल्याला त्या देवाची कृपा काय असते ही आपल्याला समजेल, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो.
हम्म. अं, आपलं मत व्यक्त केलं. टायमाअभावी आता आरतीचा टाइम झालेला आहे, त्यामुळं देवांनी अं, थोड्या आपल्या अल्पशा शब्दामध्ये दत्त महाराजांची पूर्ण ख्याती, दत्त महाराजांचं कार्य आणि आपण इथे
हातात द्या.
ते ना ते ते मागं चालले, मागं येतो ते ना चमका देत नाही
कसं आलो हे सांगितलेलं आहे. त्यांची आपण निवांत मुलाखत घेऊन त्यांचा प्रवास कसा झाला आणि इथे त्यांचं कार्य काय आहे आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण आज
सारखा पुढं तुम्ही दोघं सारखा पुढं
जे नैवेद्य आहे आजचा, ज्यांनी आज महाप्रसादाचं नियोजन केले असे ससे कुटुंब यांचा आपण आज लाईव्ह दाखवत आहोत.
पुढे या थोडंसं. हा नैवेद्यं एक मिनिट नैवेद्यं क्रियतां देवा भक्तिं गुरु निश्चितमेव रंदेः परत्रं च परांगतिं सद्गुरु दत्तात्रेयता नैवेद्य.
गोल फिरो असं देवाकडे कर भात.